धनगर समाजाला आरक्षण द्या अन्यथा जिल्हाधिकारी तहसील कार्यालयात मेंढरे घुसवू तुकाराम बाबा सोन्यामध्ये रास्ता रोको शिंदे सरकारवर डागली तो राज्यातील माहितीचे सरकार, सरकार आरक्षणावरून समाजात समाजामध्ये तेड निर्माण करण्याचे काम करत आहे ज्या स्वातंत्र्यवीन शिंग्रोबा धनगर आणि इंग्रजाला सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यातून वाट दाखवली त्याच धनगर समाजाला आज आरक्षणासाठी उतरावे लागत आहे ही शोकांतिका असल्याची खंत व्यक्त करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा, बाबा महाराज यां या राज्य शासनाने धनगर समाजाला आरक्षण द्यावे अन्यथा येणाऱ्या काळात जिल्हाधिकारी तहसील कार्यालयात मेंढरे घुसवू असा इशारा दिला जत तालुक्यातील सोन्याळ येथे हवप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाच्या आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते सकाळी दहा वाजता सोन्याळ फाट्यावर रास्ता रोको आंदोलनास सुरुवात झाली रास्ता रोको आंदोलनाने जत उंदी मार्गावरील वाहतुकीची मोठी कोंडी झाली रास्ता रोकोमध्ये मेंढपाळ तानाजी कुलाळ यांनी मेंढरे रस्त्यावर उभी करत वेगळ्या पद्धतीने रास्ता रोको आंदोलनात सहभाग नोंदविला यावेळी सोमन्ना हाके भाऊसाहेब कटरे एकनाथ बंडगर शिवानंद पुजारी विक्रम पुजारी सुरेश कोकरे विठ्ठल पुजारी अमोल वाघमोडे पांडुरंग वाघमोडे हनमंत पुजारी सिद्धाप्पा पुजारी माजी सरपंच जकांना निवर्गी वतन गारडे अनिल सरगर नागेश गारडे सिद्धू सरगर कमलेश पुजारी महातेश बिरादार यासह मेंढपाळ तानाजी कुलाळ उपस्थित होते माहितीने जातीत भांडणे लावू नयेत राज्यातील माहितीने आरक्षणावरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम सुरू केले आहे आरक्षणाबाबत ठोस निर्णय न घेतल्याने समाज समाजामध्ये ते निर्माण होत आहे तसेच समाजाला आरक्षण मिळत नसल्याने नाराजी पसरली आहे माहितीने जातीत भांडणे लावता आरक्षणावर निर्णय घ्यावा व समाजाला योग्य ते आंदोलन द्यावे असे आवाहन करत तुकाराम बाबा महाराज यांनी माहितीच्या धोरणावर जोरदार टीका केली रस्ता त्या धनगर बांधवाला आज रस्त्यावरती उतरून मेंढर देखील आंदोलनाला पाठिंबा देऊन आज रस्त्यावरती उतरून एक आगळा वेळ आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे माझी प्रशासकाने विनंती आहे एक धनगर समाजच नव्हे तर मराठा समाज असेल धनगर समाज असेल अत्यंत समाज असेल त्या प्रत्येक समाजामध्ये जी भांडणाचे कीड निर्माण करून वेगवेगळ्या माध्यमातून त्या लोकांच्या मध्ये आहे एका समाजापुरतं मर्यादित आपण त्या समाज सर्व समाजाला योग्य ते न्याय देऊन समाज समाजामध्ये माणसा माणसामध्ये एक एकूपा हे महाराष्ट्र एक संतांची भूमी आहे त्या संतांच्या पवित्र भूमीमध्ये अशा पद्धतीचं आतापर्यंत एवढ्या खालच्या लेवलचं राजकारण किंवा एवढ्या खालच्या लेवलचं समाज समाजामध्ये आमच्या आमच्यामध्ये वाद निर्माण करण्याची भूमिका त्या प्रशासकाच्या माध्यमातून होते माझी ह्या अंदोलनच्या माध्यमातून विनंती कळा होते ह्या समाजाची व्यक्ती बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू